नमस्कार. यावर्षी जे मोठं संकट महाराष्ट्रावर आलंय की अतिवृष्टीमुळे फार शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. कुठे कमी झालंय, कुठे जास्ती झालंय, पण जमीन वाहून गेली इथपर्यंतचं नुकसान आहे. पिकं वाहून गेली आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांनी ह्या पिकांवर आपल्या कुटुंबियांना काहीतरी वादा केला होता की दिवाळीला काही करू आपण, तर ते स्वप्न वाहून गेली आहेत. आणि तुम्ही पण भरपूर बातम्या वाचत असाल, भरपूर व्हिडिओ बघत असाल की अक्षरशः रडतोय शेतकरी. ह्या बाबतीत प्रत्येकजण काही ना काही पुढाकार घेऊन शेतकऱ्यांना मदत करायचा प्रयत्न करतोय. आणि आम्ही सुद्धा Heera Agro Industries आणि पूर्ण टीम यांनी सुद्धा काहीतरी ठरवलं की आपण पण शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. याच्या आधी सुद्धा जेव्हा जेव्हा संकट आलं होतं महाराष्ट्रावर तेव्हा तेव्हा आम्ही आमच्या हिशोबाने, आमच्या क्षमतेने खारीचा वाटा उचलून मदत करायचा प्रयत्न केला आहे. कोल्हापूरला जेव्हा संकट आलं होतं, पावसामुळे तिथे पूरजन्य परिस्थिती तयार झाली होती, तेव्हा आमची टीम पण तिथे स्वतः गेली होती आणि जी काही मदत आहे तिचं वाटप केलं होतं. त्याच्या आधी महा मुख्यमंत्री निधीमध्ये पैसे दिले होते. त्याच्या आधी काही जेव्हा भारतावर इतर राज्यात प्रॉब्लेम होता तेव्हा पंतप्रधान निधीच्या माध्यमातून आपण मदत करायचा प्रयत्न केला होता. पण आम्हाला कुठेतरी वाटत होतं की ही मदत आम्ही कमी करतो, म्हणूनच आम्ही एक वेगळा पर्याय निवडला आहे की आम्ही जे ड्रीप इरिगेशनचं पॅकेज शेतकऱ्यांना अकरा हजार पाचशे रुपयात देत होतो ते आम्ही फक्त शेतकऱ्यांना देणार आहोत नऊ हजार नऊशे पंच्याऐंशी रुपयात. आता हे करत असताना असं नाही की आम्ही काही प्रॉडक्ट बदलवलंय, हे तेच पॅकेज आहे, तेच वस्तू आहेत, तीच क्वांटिटी आहे, दोन वर्ष गॅरंटी याची पूर्ण. एका एकराला लागणारी पूर्ण नळी, P V C pipe, filter, take up grommet, joiner, end cap, बॉलवार हा संपूर्ण सामान आम्ही यात देणार आहोत. आणि किती देणार आहोत तर आम्ही ठरवलंय बाबा एक पाचशे एकर पर्यंत आपण शेतकऱ्यांना मदत करू शकतो. पण ही आकडा तुम्ही वाढवू शकतात. कसा की बाबा आमचं जर बाकी शेतकऱ्यांनी काही माल आमच्याकडनं घेत राहिले तर आम्हाला पण दोन पैसे भेटणार आहेत, तर तेच पैसे आम्ही लावून हे पॅकेजचा अजून आकडा वाढवायचा प्रयत्न करू. त्याच्यानंतर परत जे होतं ते अकरा हजार पाचशे रुपये ते पॅकेज देऊ, पण तोपर्यंत तरी आम्ही तुम्हाला मदत करायची पूर्ण प्रयत्न करू. आणि जर तुम्हाला वाटत असेल की बाबा आमचा हा प्रयत्न योग्य आहे, चांगल्या हेतूने, याच्याने शेतकऱ्यांना मदत होणार आहे, कारण खूप साऱ्या व्हिडिओमध्ये मी स्वतः बघितलं की ठिबक, P V C pipe, H D P pipe सर्व वाहून गेलंय. मग अशा वेळेस शेतकरी उभा कसा राहील परत? कारण यामध्ये दुमत नाहीये की शेतकऱ्याला परत उभं राहावंच लागेल. मग त्याच्यासाठीची ही मदत आहे की बाबा परत त्याने जेव्हा पुढच्या हंगामाची तयारी करेल तर त्याला परत ठिबक सिंचन लागेल, तर तो जरी त्याच्याकडे कमी पैसे असले तरी तो ही ठिबक सिंचन घेऊ शकेल. जर तुम्हाला वाटत असेल की बाबा हा एक चांगला प्रयत्न आहे तर कमेंटमध्ये तुमचं मत नक्की व्यक्त करा आणि आम्ही हे जे चांगलं काम करतोय याच्यात तुम्ही सुद्धा शामील व्हा. कसे? तर ह्या व्हिडिओला त्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण आज त्या शेतकऱ्यांना कुठेतरी फायदा झाला तर ती मदत फार मौल्यवान होणार आहे. तुमचे जितके व्हॉट्सअप ग्रुप असतील, जितके शेतकरी ओळखीचे असतील, जितके फेसबुक ग्रुप असतील, तिथे ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोक या ठिबक सिंचनाचा पॅकेजचा उपयोग करू शकतील. एवढं बोलून हे व्हिडिओ मी संपवतो. धन्यवाद.